नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी मिक्स व्हेज भाजी. अगदी सोप्या पद्धतीने खूप मस्त चविष्ट अशी ही भाजी आहे. तर मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण मिक्स व्हेज भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी चार ते पाच चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये एक वाटी फ्लॉवर तुकडे करून घेतलेले आहेत ऑलरेडी, ते छानपैकी परतून घ्यायचे आहेत. फ्लॉवर थोडासा परतला गेला की त्यामध्ये आपण इथे शिमला मिरची लांब लांब काप करून घालायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवेल तशा तुम्ही आकाराचे त्याचे तुकडे करू शकता. छानपैकी अर्धे कच्चे शिजेपर्यंत तेलातच परतून घ्यायचे आहेत. थोडेसे तळून झाल्यानंतर आपण हे फ्लॉवर आणि शिमला मिरची काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या रंगाच्या होईपर्यंत थोडेसे लालसर झाले की आपण काढून घ्यायचे आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये असे लांब केलेले काप केलेले गाजरसुद्धा तळून घ्यायचे आहे. गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो, तर गाजर शिजण्यासाठी आपण थोडासा गॅसची फ्लेम बंद करून ते भाजून घ्यायचे आहेत. सोबतच त्यामध्ये आपण इथे एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे, त्याचेसुद्धा तुकडे करून घेतले आहेत. ते सुद्धा ह्या गाजरासोबत छानपैकी भाजून घ्यायचा आहे किंवा तळून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त तेल तेल नको असेल तर तुम्ही असे भाजून घ्या किंवा भाज्या तळल्यात तरीसुद्धा चालेल. तळून नसेल जमेत तर तुम्ही ह्या भाज्या थोड्याशा पन्नास टक्के शिजतील अशा उकळून घ्यायच्या आहेत. गाजर आणि बटाटा छानपैकी भाजला गेलेला आहे. आता आपण तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने गाजर आणि बटाटा भाजला गेलेला आहे. आता आपण ह्याच पॅनमध्ये हिरवा वाटाणा माझ्याकडे होता म्हणून मी तो घेतला आहे, तुम्ही फ्रोझनसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणासुद्धा छानपैकी परतून घ्यायचा आहे. सर्व भाज्या भाजण्यासाठी किंवा तळण्यासाठी इथे तीन ते चार मिनटं लागतात, फक्त वाटाण्याला कमी वेळ लागतो. तुम्ही बघू शकता वाटाणासुद्धा भाजत आलेला आहे. वाटाणा भाजण्यासाठी इथं गॅसची फ्लेम मी पूर्णपणे बंद केली आहे. आता वाटाणा भाजून झालेला आहे. आपण आता एक वाटण तयार करूया. तर इथे मी एक मोठा कांदा लांब लांब काप करून घेतलेले आहे, तो आपण आता इथे भाजून घ्यायचा आहे. मोठा कांदा घेतला आहे, छोटे असतील तर दोन घ्या, मोठा असेल तर एकच घ्या. त्यासोबत एक एक इंच आलं घातलेलं आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि दहा ते बारा काजू घालून घ्यायचे आहेत. ह्यामध्येच काजू नसेल तर तुम्ही इथे मगज तरीसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही, दोन्ही चालतील. आता आपण ह्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घालून छानपैकी लालसर रंग येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचा रंग चेंज व्हायला लागला आहे.
आणि कांदासुद्धा थोडासा लाल झाला की आपण ह्यामध्ये दोन मोठे टोमॅटो ह्यामध्ये काप करून घालायचे आहेत. आता कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूण छानपैकी अगदी टोमॅटो शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर थंड करून आपण मिक्सरमध्ये बारीक त्याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता पुन्हा दुसरी कढई घेऊन त्या कढईमध्ये चार चमचे तेल गरम करायचं किंवा बटर घ्या, काही हरकत नाही, किंवा तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आणि जे आपण आता कांदा टोमॅटोची पेस्ट केली होती प्युरी, ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. छानपैकी परतून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. अगदी चार ते पाच मिनिटात ही ग्रेव्ही भाजून तयार होईल. ग्रेव्हीला तेल सुटल्यानंतर आपण इथे त्यामध्ये चवीनुसार मीठ, धना पावडर, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, ह्याच्याशिवाय आमच्यात कोणीही भाजी खात नाही. सो तुम्ही तुमचं जे कोणतंही तिखट असेल ते तिखट ह्यामध्ये घालायचं आहे. आणि छानपैकी मसाले घालून ही ग्रेव्ही पुन्हा भाजून घ्यायची आहे. अगदी तेल सुटेपर्यंत इतपत भाजायची आहे. पण मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची, जास्त हाय ठेवायची नाही. तीन ते चार मिनिटांनंतर आपण ज्या भाज्या तळून घेतल्या होत्या त्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या मसाल्यामध्ये कोट झाल्या पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, हाय करायची नाही, अजिबात वाढवायचा नाही गॅस. मिक्स झाल्यानंतर मंडळी तीन ते चार मिनटं सतत असंच परतत राहायचं आहे किंवा मंद आचेवर भाजी अशीच राहू द्यायची आहे. तीन ते चार मिनटानंतर मंडळी आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, अजिबात थंड पाणी घालायचं नाही. गरम पाण्याने भाजीला खूप छान अशी चव येते. सो इथे मी एक ग्लास भरून गरम पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला भाजी कशी आवडते, दाटसर सैलसर, तशी तुम्ही भाजी करायची आहे. घातल्यानंतर मंडळी एकदा छानपैकी मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवर ही भाजी आठ ते दहा मिनटं शिजू द्यायची आहे, कारण आपल्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत. तर मंडळी आठ ते दहा मिनटानंतर तयार आहे आपली मिक्स व्हेज. आहे की नाही छान आणि मस्त सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. Recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा.